Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी बारामतीतील शरद पवार गटाच्या पक्ष कार्यालयास आज भेट दिली. दरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला आहे. अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे युगेंद्र पवार हे चिरंजीव आहेत. ते सक्रिय राजकारणात नाहीत. युगेंद्र पवार हे विद्या प्रतिष्ठान संस्थेचे खजिनदार असून बारामती तालुका कुस्तीगीर संघाचेही ते काम पाहतात. व्यावसायिक जबाबदाऱ्या ते सांभाळतात. मात्र आता ते सुप्रिया सुळे यांच्या बाजूने प्रचार करणार हे जवळपास स्पष्ट झाले आहे. अजित पवार यांनी वेगळी भूमिका घेत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर पवार कुटुंबात दोन मतप्रवाह तयार झाले. यावेळी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट एस एन बापू जगताप, शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप गुजर, युवक अध्यक्ष सत्यव्रत काळे, शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट अमृत नेटके, उपाध्यक्ष अमोल कुलट, युवक कार्या युवक कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बळवंत बेलदार पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते, महिला उपस्थित होते. निलेश जाधव, बारामती.
युगेंद्र दादा, ऐका युगेंद्र दादा, आज पवार साहेबांनी आपलं राजकारणात यायचं स्वागत केलेलं आहे, काय सांगाल? पहिले आपली पार्श्वभूमी सांगा.
काय आहे, आता मी बारामतीमध्ये बऱ्याच वर्षापासून मी इथे येत आलोय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या विद्या प्रतिष्ठानमध्ये मी ट्रस्टी आहे, कुस्तीगीर संघाचा पण मी इथं कामं बघतो. शरीर ॲग्रो आपला साखर कारखाना इथे आहे, त्याच्यामुळे आठवड्यातले एक चार दिवस मी बारामतीतच असतो. आणि मी खरं तर राजकारणात नाहीये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण पक्षाचं नवीन कार्यालय झालंय, त्याच्यामुळं मला वाटलं त्यांनी सगळ्यांनी मला बोलवलं, पण आणि मला वाटलं की इथं आता एक नवीन कार्यालय झालंय, त्याच्यामुळं आपण एक भेट द्यावी. तसं सहज एक दोन दिवसापूर्वी आमची चर्चा झाली की आता कार्यालय झालंय, चला मी येऊन जातो. पण एवढं मोठं ते त्याचं काहीतरी होईल असं मला किंवा म्हणजे मला नाही वाटत कुणालाच असं वाटत असेल. इथं सगळे आमचे जुने मित्र आहेत, सहकारी आहेत, आम्ही म्हणजे पूर्वीपासून सामाजिक कामं करत आलोय आणि आज जे इथं भरपूर जे माझे सहकारी आहेत ते पूर्वीपासून माझ्याबरोबर काम करत आले, त्याच्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आलो.
अनेकांना उत्सुकता आहे की आपलं शिक्षण कुठं झालेलं आहे, लहानपणी नाही परदेशात झालं, पण लोक
हम्म. ते आज साहेबांनी सांगितलं. तर नाही, माझं मी पहिला मुंबईत होतो आणि नंतर मी पुण्यात होतो. काही वर्ष माझं शिक्षण पुण्यात झालं. त्याच्यानंतर मी दोन तीन वर्ष युरोपला गेलो, तिथं माझं हायस्कूल झालं. त्याच्यानंतर मी अमेरिकेला गेलो. त्याच्यामुळे एक सात आठ वर्ष मी बाहेरच होतो. त्यामुळे कुणाला वाटलं नव्हतं की म्हणजे मी परत येईन, पण म्हणजे मी परत आलो. सुरुवातीला मी व्यवसाय मुंबईत बघायला लागलो. शरयू म्हणून आपली एक आपला ग्रुप आहे, तुम्हाला माहिती असेल, आपण टोयोटा वगैरे आपण गाड्यांमध्ये काम करत असतो. आणि मग एक चार वर्षापूर्वी साहेबांनी माझी निवड इथं विद्या प्रतिष्ठानला केली आणि त्याच्यामुळं दर आठवड्याला आमची मीटिंग असते. त्या मीटिंगसाठी मी इथं येतो.
खासदार सुप्रियाताई सुळे म्हणाले की युगेंद्र पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात माझा प्रचार केला तर आनंदच होईल. तर या
मलाही आनंद होईल.
साहेबा साहेबांना उत्सुकता वाटली की आपण बिझनेस करता, आज पहिल्यांदाच ते राजकारणात कसे काय आले, मी त्यांचं स्वागत करतो असं देखील म्हणलं. आपण काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे. शेवटी बघा ते साहेब आहे, मी त्यांना खूप खूप रिस्पेक्ट करतो. आता तुम्ही सगळे पण मला खूप पूर्वीपासून ओळखता आणि त्यांच्याबद्दल म्हणजे मी काही बोलू शकत नाही, मी खूप छोटा आहे त्यांच्याबद्दल काय बोलायला, पण त्यांनी ते माझ्याबद्दल असं बोलले हे मला खूप चांगलं वाटलं. माझ्यामध्ये खूप ऊर्जा आली आणि साहेबांसाठी म्हणजे ते म्हणतील तसं.
माझे
लोकसभेच्या निवडणुका होऊ पाहत आहेत, युवकांचा वर्ग आपल्या बाजूने, उत्साह युवकांचा देखील आपल्या बरोबर. आपण लोकसभेच्या मतदारसंघात दौरे करणार आहात.
जर साहेबांनी सांगितलं तर करीन,
मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवारांना कुटुंबातून राजकारणात एकटं पाडलं जाते. मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवार यांना कुटुंबातून राजकारणात एकटं पाडले जाते.
त्यांना विचारा, मला माहिती.
एका बाजूला आपले भाऊ जय पवार, पार्थ पवार उद्यापासून दौरा करणार, तर दुसऱ्या बाजूला आपण सुप्रियाताईंचा दौरा करणार, कसं पाहताय याकडे?
नेमका अजित
सगळेच भाऊ प्रचार करताय, चांगली गोष्ट आहे.
दादा, गेल्या आठवड्यात अजितदादांनी म्हटलं होतं कुटुंब कुठलंय किंवा कुटुंबाला एकटं पाडलं जातंय, आणि त्यानंतर तुम्ही आज राष्ट्रवादी भवन
हो, पण माझं ते मत नाही, म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब कुठलं आहे किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील, असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे. शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे, राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी त्या मी तरी ते मानत
मेळाव्यामध्ये असं म्हटले की माझ्या परिवाराच्या व्यतिरिक्त माझ्या विरोधामध्ये सगळे कुटुंब जे आहे ते विरोधामध्ये काम करणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने त्या
नाही.
आणि त्यातच आज तुम्ही आज तुम्ही पक्ष कार्यालयात.
पण ते बघू ना, अजून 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 एक महिना एक महिना आहे इलेक्शनसाठी, त्याच्यामुळे तेव्हा बघू काय होतंय. आज कुटुंबात मी खूप छोटा माणूस आहे, म्हणजे त्याच्यामुळे आज खरं तर मी फक्त पक्ष फक्त मी कार्यालय बघायला आलो, बाकी काय नाही.
पवार साहेबांनी आज पहिल्यांदा राजकारणात आल्याबद्दल आपलं स्वागत केलेलं आहे. आपल्याला ग्रामपंचायतीपासून वरती जायला आवडेल का डायरेक्ट आपल्याला आमदार?
म्हणजे खालून खालून वर जायला आवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे की मी किती ग्राउंड लेवलला काम करतो. राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि ग्राउंड लेवल पासून मी काम करत आलोय. आणि आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेवलचा अनुभव हा खूप महत्वाचा आहे असं माझं मत
शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून विहिरी विहिरीची कामं असतील, ओढा खोलीकरणाची कामं असेल, ह्याला प्राधान्य देत आलेलेच आहात आपण. भविष्यात आपले उद्दिष्ट काय असणार?
आहे. जे आपण करत आलोय ते आपण करत राहणार. म्हणजे आज आपण पंधराशे पेक्षा जास्त विहिरी खोदलेत आणि आपलं चांगलं नशीब किंवा गुड लक म्हणायचं की पंच्याण्णव किंवा नव्याण्णव टक्के विहिरींना पाणी लागलं. त्याच्यामुळं असंच आम्ही चांगलं काम करत राहणार आहे. शेवटी सगळ्यात महत्वाचा प्रश्न मला वाटतं की पाणी पाणी सगळीकडं असलं पाहिजे. आता दुष्काळ पण आहे, त्याच्यामुळं पाण्याच्या प्रश्नाला आपण थोडं सिरियसली घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्ही थोडा अजून भर देणार.
येणाऱ्या.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.